शिरूर येथील नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये अनेक शासकीय कार्यालये असून तालुक्यातील लोकांची खूप वर्दळ येथे असते. परंतु या इमारतीतील लिफ्ट नेहमी बंद पडत असल्याने वृद्ध व अपंग लोकांचे अतोनात हाल होत असतात. या इमारतीचे बांधकाम झाल्यावर बरेच वर्ष येथे लिफ्ट बसवलेली नव्हती. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय पाचंगे यांनी पाठपुरावा करत आपला आवाज चॅनलने सर्वप्रथम ती बातमी केल्यावर लिफ्ट बसवली गेली होती. त्यानंतर काही काळ लिफ्ट सुरळीत चालू राहिली, मात्र अलीकडच्या काळात लिफ्ट नेहमी बंद पडत असते. एकोणतीस सप्टेंबर रोजी लिफ्ट दुरुस्त करण्यात येऊन ती पुन्हा सुरू झाली आहे. परंतु ती बंद पडण्यामागे आपल्यातीलच काही समाजकंटक व विध्वंसक लोक असल्याचे समोर आलंय. काही लोक लिफ्टमध्येच थुंकत असल्याने त्यातील सेन्सर सिस्टीम बंद पडते. लिफ्ट बंद पडण्याची जी कारणे आहेत त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागाचे पुणे येथील शाखा अभियंता तान्हाजी थोपटे यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
या शिरूर तहसील कार्यालयाची जी लिफ्ट आहे ती नेहमी बंद पडते, तर नेमकं काय प्रॉब्लेम होतो आणि लोकांनी काय नियम पाळायला पाहिजे?
लोकांनी लिफ्टमध्ये जी कॅपॅसिटी लावलेली आहे आठ पर्स आठ पर्सन बारा पर्सन, तर त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त लोकांनी त्याची ओव्हरलोड कॅपॅसिटी केली नाही पाहिजे.
हां. हो. बर.
लिफ्टचा दरवाजा बंद होताना कोणीही त्याच्यामध्ये अडथळा आणू नये किंवा तो कायमस्वरूपी उदाहरणार्थ स्टूल किंवा खुर्ची लावून बंद करण्यात येऊ नये.
बर. बर.
अजून एक गोष्ट म्हणजे लिफ्टच्या दरवाजामध्ये लोकांनी थुंकलेलं असतं, त्यामुळे त्याचे सेन्सर खराब होतात.
बर.
हां, त्यामुळे लिफ्ट बंद पडू शकते. ह्या लोकांनी काळजी घ्यायची आहे. बरं, लिफ्टला पॉवर सप्लाय बंद झाल्यानंतर कोणीही लोकांनी घाबरू नये. त्यामध्ये ए आर डी सिस्टीम बसवलेली असते, त्यामुळे A R D system nearest फ्लोअरला जाऊन दरवाजे आपोआप उघडतात, त्यामुळे कोणी पॅनिक होण्याची आवश्यकता नाही.
हं. बर. आपली कॅपॅसिटी किती आहे या लिफ्टची?
शिरूर लिफ्टची आठ पॅसेंजरची कॅपॅसिटी असेल, माझ्याकडे आता रेकॉर्ड नाही आहे, पण आठ पॅसेंजरची कॅपॅसिटी असेल त्याच्यात.
बर. धन्यवाद सर, आपण आपला आवाजला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
तसेच जिल्हा परिषद सदस्य राजू पाटील जगदाळे यांनीही जनतेला याबाबत एक कळकळीचे आवाहन केले. तर येथे येणारे वृद्ध व अपंग लोकांनीही आपला आवाज चॅनलला प्रतिक्रिया दिल्यात. नेमके काय म्हणणे आहे या सर्वांचे, पाहुयात याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट.
बाबा, तुमचं नाव काय आणि गाव कोणतं?
मी दादाभाऊ केसू निश्चित वडनेर खुर्द निश्चित बाबा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, प्रहार अपंग संघटनेचा माजी तालुका अध्यक्ष, शिरूर तालुका.
अ, ही लिफ्ट नेहमी बंद होते, आज दुरुस्त करायला या लोक आलेत, तर अ, काय गैरसोय होती नेमकी तुमच्या अपंग लोकांची?
अपंग लोकांचे म्हणजे आम्हाला सेतूमध्ये जावं लागतं किंवा संजय गांधी म मध्ये जावं लागतं. त्याकरता एक एक दोन दोन माळे चढून जाणे आम्हाला अशक्य होते. तेव्हा मग का कधी बघावं तर लिफ्ट बंदच असते.
तर सर, आम्हाला नाही का, जेव्हा आम्ही पायऱ्या वगैरे चढतो आणि मला खूप तकलीफ होती, छातीत पण छातीत पण त्रास होतो वरती चढताना.
इथं पहा,
आणि गेले तीन महिने झालं लिफ्ट बंद असल्यामुळं म लिफ्ट बंद असल्यामुळं वरती जायला, तहसीलदारला भेटायला खूप त्रास होत आहे.
काय मागणी राहील आपली?
मला फक्त एवढी मागणी की लिफ्ट चालू करा लवकरात लवकर, म्हणजे आम्हाला वरती जाता येईल. आणि चेअर उपलब्ध करा, चेअरमुळं पण आम्हाला खूप त्रास होतो. तहसीलदार किंवा दुसरं सेतूमध्ये जायला सुद्धा आम्हाला तकलीफ होते.
तर या ठिकाणी अ, तहसील कार्यालयातली जी लिफ्ट आहे ही बंद होती, आता दुरुस्त करायला आले, तर नेमकं आपलं काय काय अडचणी येतात तिथं?
वरती प्रत्येक ऑफिसवरती गेलं आहे, सेतू कार्यालयावरती आहे, रेकॉर्ड ऑफिसवरती आहे. दहा चक्कर फॉर्म द्यायला वर जायचं, परत घ्यायला वर जायचं, जिन्याने वर जायचं, त्रास होतो. आणि मला तर नाहीच, मला तर होतो होतो पण वृद्धांना बी वर जायला त्रास होतो.
आता ही लिफ्ट नेहमी बंद पडते, तर काय नेमकं काय अ, अडचणी येतात या ठिकाणी?
आता लिफ्ट बंद असल्यामुळे चालत जायची वेळ येते बघ काय.
मग जावंच लागतं. ऑफिसला वरती येत ना, ऑफिसला वरती येत.
आपलं काय म्हणणं आहे?
आपलं काय पाय दुखतात, पाय चमकतात, जिने चढता येत नाही.
जिन्याचे रिलिंग चांगली नाही, रिलिंग व्यवस्थित नाही, जिन्याला धरता येत नाही कुठं, घस हात घसरतंय, साईडचं रिलिंग तुटलेलं आहे ते, नाही नाही चढता येत नाही, मग रिलिंग तुटलेलं आहे ते, रिलिंग पण तुटलेलं आहे.
जिन्याचं रिलिंग पण तुटलेलं आहे,
लिफ्ट बंद, लिफ्ट वरून काय पा पड मरायचं का?
अपंगांना हा मोठा त्रास.
आणि.
बंद म्हणजे आता आमच्या वयोवृद्ध मंडळींचा प्रॉब्लेमच आहे ना. आणि ह्या बघा,
हां, आता तुमच्या पायाला काय झालंय? हां,
ऊस पेटवा गेलो, मासे चावले.
आणि मग आता तुम्हाला लिफ्टची गरज आहे, अशा अनेक लोकांना गरज असते.
गरज आहे पण कुठे आहे आता? हो.
बरं, चालू व्हायला पाहिजे.
मी आज तहसीलला आलो असता या ठिकाणी लक्षात आले की आपल्या या तहसील कार्यालयामध्ये जा ये करण्यासाठी लिफ्ट या ठिकाणी बसवलेली आहे, परंतु आपल्या सर्वसामान्य लोकांना त्याचं ज्ञान नसल्यामुळे आठची कॅपॅसिटी असतानाही कधी कधी लोक जास्त त्याच्यामध्ये बसतात. दुसरी गोष्ट याच्यामध्ये प्रामुख्याने आहे की ही सार्वजनिक प्रॉपर्टी आहे आणि ही सार्वजनिक प्रॉपर्टी आपण आपल्या घरासारखी वापरली पाहिजेत. अनेक लोक त्या ठिकाणी थुंकतात आणि त्या थुंकण्यामुळे ज्या लिफ्टसाठी सेन्सर वापरले आहेत ते सेन्सर खराब होतात आणि आपली जाण्यायेण्याची गैरसोय होते. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी असते वृद्ध असतील, अपंग असतील, यांना आमच्यासारख्या तरुणांनी पहिला चान्स देणं गरजेचं आहे. आणि नंतर आपण तसं पाहिलं तर आरोग्याच्या दृष्टीने चांगल्या गोष्टी आहेत. जर माझ्यासारख्या अनेक तरुणांनी जर त्या ठिकाणी जिन्याचा वापर केला, ज्येष्ठांना, अपंगांना जर लिफ्टने जाऊ येऊ दिलं, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आठपेक्षा कमी लोकं जर बसली, निश्चितपणे या लिफ्टचा आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. मी आपल्या या आपलाआवाज याच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना आवाहन करतो, आपण लिफ्टचा योग्य पद्धतीने वापर करावा अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अ, अशा प्रकारे या ठिकाणी ही जी लिफ्ट आहे, ही लिफ्ट बंद पडण्याची कारणं आपण पी डब्ल्यू डी विभागाचे जे थोपटे साहेब आहेत, अ, विद्युत विभागाचे, यांच्याकडून जाणून घेतलं आहे. आणि या ठिकाणी राजेंद्र पाटील जगदाळे आहेत, जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी पण एक आवाहन केलं आहे की लोकांसाठी ही, अ, शासनाने व्यवस्था केलेली आहे, ही, अ, चांगली ठेवणं हे, अ, लोकांच्याच हातामध्ये आहे. लोकांनी जर घाण केली, अ, तर, अ, आपल्याला ह्या सुखसुविधा उपभोगता येणार नाहीत आणि त्यामुळे अपंग असतील, वृद्ध असतील, लोकांचे हाल होतील. म्हणून हे टाळण्यासाठी लोकांनी कटाक्षाने याचा प्रयत्न, अ, प्रयत्न करायला पाहिजे की चांगलं लिफ्ट कसं राहील. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी कॅमेरे बसवलेले आहेत, ह्या कॅमेऱ्यांचं लक्ष ह्या लोकांवरती असतं, ते, अ, काही ठिकाणी, अ, कॅप्चर झालेले आहेत आणि अशा लोकांवरती सुद्धा शासन होईल असं भविष्यामध्ये अशाही कारवाया केलेल्या अशा, अ, संकेत मिळत आहेत. त्यामुळे लोकांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे. मी रवींद्र खुडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.